हा, तडा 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 चाल.
अरे अहो, एवढे काय पळू राहिले तुम्ही? मायवाले पैसे यायचे, तुम्ही कुठे पळू राहिले?
हा, तुझ्यावालेच पैसे येते.
मग काढायचे लाडक्या बहिणीचे पैसे, तुम्हीच काय पुढे पळू राहिले?
बरोबर. चल वय, पळ पळ लवकर मग चल.
पळू? अरे देवा, आता तुला अवघड झालं पळ पळ म्हणले रे.
अगं अवघड नाही झालं पण
अहो दीड हजार रुपये येऊ राहिले मायवाले, तुम्ही त्यासाठी पळ पळ करू राहिले काय?
परत हे पोस्ट खातं बंद होईल.
अरे देवा, चला बाई ते खरंय.
झाला.
फायदा घेते पदरात पाडून पटकन पावसा पाण्याचे तेवढेच उपयोगाला येते. पळ का वळणी नाही, किराणा बिराणा त्याच्यात. चला.
अय भाऊ, तुला नीट जमाती का?
अहो
नाही तर मग मी गावात जाऊन करतो रे भाऊ कटिंग. काय पन्नास साठ रुपये गेले तर गेले.
अहो मला जमते ना कटिंग. मशीन काय आणलंय?
काय लहान बघ, तुला कोणी सांगितलं होतं आणायला?
मग दीड हजार रुपये आले, त्याच्यातून साडेसातशे रुपयाचं मशीन घेऊन आले मी.
अरे साडेसातशेचं कोणी आणायला लावलं होतं? ते काय कोणाचे काम आहे का? त्याला ते कल्ले व्यवस्थित आणावं लागते, ते ते फिनिशिंग द्यावं लागते, कट मारावं लागतो.
हा, फिनिशिंग द्यावं लागत. काय आला फिनिशिंग एवढी? तुम्हाला काय हिरो व्हायला जायचं? मी करते ना कटिंग.
अरे पण गावात चार माणसं जात माणूस खवले देशील करून माशाच्या खवल्यावनी येते.
अहो मला लय- अहो नाही, मला लय भारी येते. हा,
कुठे शिकली होती रे?
आता पहा मी कशी करते तुमची कटिंग.
चांगली करे भाऊ, लोक असते रे मला योगे शहाणा सुरता माणूस आहे, लेकरा बाळाचं धकात.
हा, केस वाढूस तर गावातच नका जाऊ मग.
गावात नका जाऊ. आणि मग अं, तू जाते का पाण्याला साखर दूध घालायला? हा जाय मग.
हा
मग काय अडचण नाही, मग टाक मग टक्कल करून मग बसवतो घरी.
नाही. अहो, डोक्याला काही बांधायचं धुडकं फडकं.
अरे अरे पण मला ते गोटेच लग्नाला जायचं योग्य आहे, नीट कर बरं का रे खरंच.
अहो एकच नंबर करते कटिंग.
ते सगळे लोक असतील मला.
नाही नाही,
हे, खवले खवले झाले.
हा
ए कुठं खवले झाले रे?
काय केलं योग्य?
अहो खवले नाही आले.
खवले झाले मग तो कसं काय म्हणून राहिलाय?
अरे पोरगा काही म्हणित.
अरे माझा कोणता चौक घालते काय माही, मला लग्नाला जायचंय.
अहो अहो खवले नाही झाले. ए अरे खोटं काऊन बोलतो?
अरे काय माशाचे खावले म्हणजे खावले केले, हे काय केलं तू?
अहो अहो, अजून करू राहिले ना कटिंग. ते पोरगा काही म्हणून राहिले, त्याला काही काम नाही, हटकून केलं त्याने.
ए ते बरोबर बोलून राहिला, मी माझ्या डोळ्याने पाहिलंय.
हा काय डोळ्याने पाहिलं? मागून डोळे तुम्हाला.
मागून डोळे का मग हे इथपर्यंत दिसत आहे मला, इथपर्यंत तिरक तिरक.
अजून करू राहिले ना मग कटिंग. बसा.
हा चांगली कर
हा
योगे.
अहो.
अरे ते साडेसातशेतले मला वरचे अडीचशे जरी दिले असते ना, मी लय खुश झालो असतो. पाचशे का तुला नाही घेतले?
हे काय आमचं होऊन गेलं ना मशीन.
अरे काय आमचं काय
कटिंग म्हणलं का लगेच बसायचं.
कटिंग म्हणलं का लगेच येऊन बसायचं खुर्चीवर.
हा
बरं झालं बा, तेवढंच कटिंगचे नाद वाद काही पाच पन्नास शंभर भेटायचे,
हम्म त्याच्यामुळेच मग मी मशीन आणलं.
तेवढं संध्याकाळचं भागत होतं. आता त्याचं काही नाव नाही गाव नाही आता.
गावात जायचं नाही काही नाही.
आहे पण मी दाढी करता जात जाईन रे बाबा, दाढी नाही जमणार तुला.
मला येते दाढी पण.
अ- अरे दाढी यांनी नाही करायची, दाढीला ब्लेडच लागत. हा
बिलेट काय आलं याला मस्त एक ते काय म्हणतात ना त्याला.
अरे ते नाही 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 मी दाढी नाही करणार तो आता नाही रे भाऊ.
हम्म हा
मला गावातच जावं लागेल. पन्नास रुपये दे.
हा पन्नास रुपये, पन्नास रुपये दाढी का लगेच?
मग प- पन्नास नाही मग काय तीस रुपये राहिली का आता?
घरी वाजता ते आणून ठेवी तुमच्या हाताने करायची घरी दाढी.
अरे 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 काय जिंदगी करून टाकली योगे, काय होतो मी, काय झालो?
हम्म काय होतो काय झालं
सगळे जोडीदार मग मला नाव ठेवू राहिले. ते म्हणते वाघ होता वाघ.
आता काय झालं मग?
आता कायला सांगू, तू हसीन मांजर म्हणून राहिले.
हम्म मांजर.
सर मी बडशेप खातो. काय बडशेप खातो? माझ्या बापन मला असं नाही वळण लावेल. माझ्या बापन मला चांगले संस्कार दिलेले.
मला वाटलं लय पाणी आलं असन. होय हो, नदीत तर काही नाही, उघड डबकड डुबकड आहेत.
हो डबकड डुबकड. मग मी तुला काय इंग्लिश सांगत होतो का? हम्म तू म्हणे नदीला पाणी आला असन हे वहीन बोरला पाणी वाढन, ते आता एवढ्या एवढ्या पावसाने पाणी वाढन का ग?
अहो पण काही का ना साचलंय ना, नाही तर कुरडी झालती नदी. हे पहा ना किती डबकड भरले आहे की नाही.
हा ते साचलंय हा ना,
काही का ना झालंय वाढन थोडंफार.
वाढन थोडंफार.
कपाशी तर लावता येईना आता पावसाच्या जीवावर. काय असं काय आता काहीतरी करावं लागेल.
हा ना राव,
पहिली उधारी द्यायची आणि परत नवं बी भरण करायचं, असं आता काही इलाज नाही.
नवं बी भरण करायचं आणि त्याला म्हणू त्याला म्हणू तुला एक खटी देईन कपाशी निघली हा तर त्याला नाही इलाजी.
कपाशी निघल्या देतेच आता, काही इलाज नाही. आता काय टेन्शन घेऊन काय उपयोग आहे?
हम्म.
टेन्शन घेऊन कोणाचं भलं झालंय?
आता <laughs> माझ्या डोक्याला लय टेन्शन आहे, तुला काय सांगू.
तू तुम्ही तर लय टेन्शन घेता, टेन्शन घेऊन घेऊन असे झाले नुसते.
या असं मग माणसाला मग तळतळी ती, मग मी कनी माणस टेन्शन घेऊन आता मला ते पचत आहे, मग मी काय करू?
तेच ना वाचत आहे तेच ना. मग शर्टाचे बटन ते आत्ता घेतलेला शर्ट आहे, लागला फिटवायला. घेताना किती ढगळ घेतला होता तो.
लागला फेटवायला मी त्याला. बाई तू अशी आड्यात आणि तुमच्यात बोलत जा जाऊ नको. हे पुढं काय करायचं हे पाय.
आड्या तुमच्यात नाही, मी खरं बोलते.
हा म्हणे
तुम्ही तर म्हणे मला खरं आवडत आहे, आणि आता असं का?
तू दडा असंही बोलायला गेला का तू लगेच तिकडून फिरती तिकडून, म्हणजे चाललंय काय नेमकं? हं? मी एका मी हुंड्याचा म्हणजे ते पुढचं जाऊ दे मरू दे.
काय म्हणले? हुंड्याचा विषय घेऊ नका बर का.
हुंड्याचा नवरदेव आजही बी गेलो कोण करतं लगेच. म्हणजे तुला आता ते
हुंड्याचा नवरदेव केस होती, हुंडा जरी म्हणला तरी जायचंय काय जेलमध्ये?
केस होती कोणावर केस होईन?
मग म्हणे हुंड्याचा नवरदेव आहे मी.
कोणावर कोणावर होईन केस? माझ्यावर?
मग हुंड्या हुंड्याचं नाव नाही काढता येत आणि म्हणे हुंड्याचा नवरदेव आहे.
असं? अगं माझ्या डोक्यालाच केस नाही तेव्हा माझ्यावर केस होईन कशी?
आता बरी पिढाय का ते खरंय
आ आहे का डोक्याला केस इथं? आणि मग कशी काय केस होईन माझ्यावर?
खरंय खरंय तुम तुमचंच खरंय. तुम्हाला कधी काय कळायचं? चला काय करावं आता?
मला कळायचं ह्या बाय, हसून खेळून दिवस काढायची कशी कवायना.
हा ना
मी काय म्हणतो जाऊ दे मरू दे.
बसा मग काय आता. अगं आई ग, हा ना बाई, चार महिने झाले, चार महिने असं निवांत नाही जीवाला. अहो काय झालं? काट्यावर बसले का काय?
खेळायला तो काटे टाकून ठेवले होते का तिथं?
आता मी कायला टाकले ते आले असते ना पावसा बिवसानी, पाहून नाही बसू का पण? आता बरी पिढ आहे का?
बावळा ठेस तू.
आता मी काय बावळट आहे, मी म्हणले होते तुम्हाला काट्यावर बसा.
हम्म
अगं बाय बाय, हे बघ किती, हे बघ काटा.
अकल नाही वकल नाही काही बी उगाच.
बसा आता, आता नाही, आता नाही, काही नाही काही नाही, बसा बसा. असं असं चापून चुपून नीटनेटकं बसायचं ना. नाही पण का हो, नदीला इकडं आलं का निवांतच वाटत बाई, नाही का?
हम्म.
फ्रेश वाटत जरा.
हा ना,
काय झालं, चार महिने झाले सारखे कांदे लावायचे, कांदे काढायचे, कांदे खुरपाय, असं सारखं काम चालूच. हा निवडायचे, असं जाम झालं बाई माणूस. आणि त्याच्या तमानासारखे पैसे नाही आले. नाही केलं परवडलं, काय करावं असं झाले. जाऊ आता, जे आले ते आले, आहे की नाही?
जे आले ते आले,
मग काय कपाशीत होईन, काही कवाय ना काय तर.
कपाशीत होईन काही. आईला माया ते एक मन चालत आहे, मी कुठेतरी आहे का आता माया डोक्यानेच करणार आहे मी.
जाऊ दे, तुम्ही नका लई डोकं लावू, होईन डोक्यावर परिणाम तुमच्या.
हम्म. डोकं नका लावून होईन परिणाम म्हणजे मी काय तुला येडा दिसलो का आता?
अहो म्हणजे लय टेन्शन घेतल्यानी. आता तुम्हाला ते भाव कमी भेटला कांद्याला, त्याच्यामुळे मायावर काय चिरकाता. आणि साधे मोकळे चालले का हो हात हलवीत? हा एवढं काम केलं माणसानी, एखादा पेड्याचा पुडा आणावा अर्धा शे.
काय लय तुला बक्षीस द्यायचंय पेढ्याचा पुडा?
अहो बक्षीस नाही पण काम तर केलंय ना माणसानी. हं?
काम केलंय मग आता
एखादा किलो लाडूच घेऊन येते, एखादा जिलाबीचा पुडा आणते, भेळीचा पुडा आणते. एवढं काम केलं, खायला नको का? हा कमीत कमी खाऊ तर आणावा का नाही? आता याचे देते त्याचे देते त्याचे देते, हा काम करायला आहे नाही
तुम्ही परत मला हिशोब विचारता, तुम्ही काय केले पैसे?
म्हणजे बाकीच्याला नाही हिशोब विचारतात, खायचं आणायचं म्हणलं का हिशोब विचारतात नाही का?
हा
पण
पुढचं नको बोलू, मी तुला आणीन लाडू आणीन जिलेबी आणीन
लाडू आणि जिलाबी आणि माणूस वाट पाहत बसले. मी जेवण नाही केलं अजून. म्हणलं दोघा तुम्ही आले का दोघं संगच जेवू.
आणीन म्हणलो ना, नको मला टेन्शन देऊ, फिरून तिथंच नको येऊ.
तुम्हाला काही खर्चायचं म्हणलं का लय टेन्शन येतं तवाच.
बाबा झाला कवर तोडीचा.
कवर थोडीचा आपण कसं दोन दोन भाकरी खातो योगे हो, तसं जनावरांच्या पोटाला लागत ना रे.
हा पोटाला लागत ना, पण हे चिखला पाण्यात नाही तर लय अवघड आहे.
आता मी तुला म्हणलं योगे आजू घे ना एखादी, तू नाही म्हणते का? तू म्हणते येऊ द्या.
तुम्ही मला वाढून द्या का मी देते तुम्हाला?
आपण बरं मी भाऊ तुम्हाला वाढून देते तर मी नाही म्हणतो का तुला?
नाही नाही, अजून दे म्हणतात.
हा, मग असं आहे, पण जनावराला वाचा आहे का रे?
हा नाही नाही.
मग आपण त्यांच्या पोटाला किती लागत आहे आपण जाणलं पाहिजे, अरे का नाही?
हा मग काय
मग आपल्याला कसं कळेल त्यांचं पोट भरलेलं?
कसं कळन? जास्त घेऊ द्या.
एवढं कळत नाही का तुला? तसं नाही, ढेबरी पुढे आली पोट का समजायचं पोट भरलं.
जास्त डेबरी पुढे येते का त्यांची?
हा, मग असलेलं पोट नाही होत का एवढे?
हा हा मोठाले कुठं होते.
मग समजायचं पोट भरलं, मग चारा बंद असं. कारण त्यांना वाचन नाही ना रे.
हा
आपल्याला कसं आपण बोलू शकतोय, हे योगे अरे आज एक टाक भाकर, हे कालवण दे. एक तर त्यांना कालवण नाही, नुसतं कुट्टी तर कुट्टीच, नुसती गिन्नी तर गिन्नीच.
हा
हो तसं आपल्याला भाकरी संग लोणचं, पापड, मिरची, ठेचा, पिठलं, वांग, बटाट, टमाट, आपल्याला मारण्याची सतराशे साठ पकवान.
हा हा एकच.
आणि त्यांना बिचाऱ्यांना गिन्नी टाकली का गिन्नी चवीत बस.